ठिकाणी जेव्हा जेव्हा ही सगळी मंडळी बोलवतात त्या त्यावेळेस मी येतो. आणि आजचा मला आनंद आहे की आज भक्त निवासाचं भूमिपूजन होते. चांगल्या एक दर्जाचं भक्तनिवास होईल, चांगला एक दर्जाचा घाट होईल आणि सर्व आपल्या वारकरी बांधवांना त्याची सोयी
भाई
इंद्रायणी प्रदूषणाचा खरं तरच
सोयीस्कर. इंद्रायणी प्रदूषणावर देखील काम सुरू आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणावर आपण त्याला शासनाने गांभीर्याने घेतलं आहे.
जी
मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं प्रेझेंटेशन देखील झालेलं आहे आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करणं हे प्रमुख आमचं काम आहे असं समजा.
यस,
आणि प्रदूषणमुक्त इंद्रायणी नदी या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सर्व करू.
खरं तर साताऱ्याचं प्रकरण जे आहे खूप संवेदनशील आहे आणि आपल्या साताऱ्यामधलं
भाई छोटस भाई, साताऱ्याचं डॉक्टरचं प्रकरण संवेदनशील आहे तिथं.
त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल, आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे.
अगदी
त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कोणाला सोडणार नाही आणि बिलकुल कठोर कठोर सजा त्यांना होईल. प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल आणि लवकर त्याचा निकाल लागेल.
भाई, दिल्ली भेटीची फारच चर्चा चालली आहे तुमच्या आणि
तुमचे बाप मित्र भेटले मला दिल्लीला सगळे पत्रकार.
नाही साहेब, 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 भाई, भाई धंगेकर जी मागं आहेत त्यांना काय सांगणार आहेत, त्यांना
हा, काय धोरण?
तुम्ही त्यांच्या मागे आहात का?
काय सल्ला दिलाय आज तुम्ही समोरासमोर?
अरे बाबा धंगेकर ज्या काही
त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या गोष्टीसाठी, पुण्यामध्ये जे काही चालू आहे ते,
अरे बाबा मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही.
पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे का बाळासाहेब तुम्हाला?
नाही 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 अरे बाबा आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे. आणि शेवटी बघा काय आहे, त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळाली त्याच्यावर ते बोलले. आता त्यांना सांगितलेलं आहे मी, शेवटी महायुती आपली आहे, महायुतीच्या माध्यमातून आपल्याला महा विरोधक जे आहेत विरोधकांच्या हातात कुठल्याही कोलीत द्यायचं नाही.
ते सातत्याने बोलतात की भाजपच्या विरोधात बोलत नाही, पण जी वृत्ती आहे त्याच्या विरोधात बोलतोय, करप्शनच्या विरोधात.
ते आता झालं बोलून.